रूममध्ये जाते. अजूनही तिला खात्री नव्हती तो ठीक आहे की नाही. दोघंही शांत बसलेले होते. रुपाली आणि आयुष सोबत झालेल्या आपल्या संभाषणाचा विचार करत होते. काय बोलू ओंकारशी असा विचार करत असते किंजल मनातल्या मनात. कसं आणि काय बोलावं की ज्याने त्याला चांगलं वाटेल. आयुषदा काय बोलले असतील ओंकारशी? ओंकार आपल्या कामात व्यस्त होता. संध्याकाळ झाली होती आणि लाईट लागले होते. ओंकारचा चेहरा त्याच्या डोक्यावरच्या पिवळ्या प्रकाशात ग्लो करत होता. त्याच्या निळ्या डोळ्यांतून तो पिवळा प्रकाश किंजलच्या डोळ्यात रिफ्लेक्ट होत होता आणि थेट तिच्या हृदयाला जाऊन भिडत होता. ओंकारच्या डोळ्यात बघितलं की तसंही तिला काय व्हायचं ते तिलाच कळत नसायचं. आणि ते निळे डोळे आजही तिच्यावर आपली जादू बरसवत होते.
ताकते रहते तुझको सांझ सवेरे.
किंजल, ओंकार तिला हाक मारत असतो. त्याच्या हाकेने किंजल आपल्या विचारांमधनं बाहेर येते. हा, किंजलच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद होता. आज बाहेर जाऊयात का जेवायला? काय? किंजलला आपल्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. ओंकार तिला डिनरला घेऊन जाणार होता आणि आज फक्त तो आणि ती. स्वप्न तर नाहीये ना हे माझं? किंजल खूप खुश होती. अगं मी म्हणतोय आज आपण एखाद्या भारतीय रेस्टॉरंटमध्ये जाऊया ना जेवायला. कंटाळा आलाय ग हे ब्रेड पिझ्झा वगैरे खाऊन. तुला चालेल का? ओंकार तिला समजावत विचारू लागला. किंजल मान हलवून हो असं म्हणते. तिला तर हे ऐकून विश्वासच बसत नव्हता. किती किती दिवसांनी ती ओंकार सोबत एकटा निवांत वेळ घालवणार होती. काय करू आणि काय नाही असं झालं होतं तिला. स्वतःचा आनंद तिला काही लपवता येत नव्हता. ओंकार, तू आता थोडा आराम कर ना, जरा असं रिलॅक्स हो रे. मी जाऊन येते जरा, मग आपण निघूया. हं? अंधार लवकर पडेल, त्यामुळे लवकरच जाऊन येऊया. हं, ठीक आहे ना? किंजल त्याच्या डोळ्यात बघत असते. ओमकार तिच्याकडे बघून हसतो आणि म्हणतो, हो चालेल ना, मी येतो तयार होऊन तुझ्या रूमवर, चालेल ना? किंजल मग आपल्या रूमवर जाते. इतकी खुश असते ती, बेडवर जाऊन उडीच मारते. उशीला घट्ट मिठीत घेते आणि परत उड्या मारत देवाला thank you thank you thank you असं म्हणते. आई, मी आज खरंच खूप खुश आहे. तुम्ही मला काय दिलं हे तुम्हाला कसं सांगू? आज खरंच जगण्याची नवीन उमेद मिळाली आहे मला.
किंजल थकून चूर होते आणि बेडवर पडते. तिला कधी डोळा लागतो तिचं तिलाच कळत नाही. काही वेळाने ओंकार तिच्या रूमवर नॉक करतो, पण किंजल मॅडम मात्र गाढ झोपल्या होत्या. तिला ह्याचं भानही नव्हतं की कोणी आलंय. ओंकार तिला फोन करतो सतत, पण काही उत्तरच येत नाही. काही वेळाने ओंकार परत फोन करतो, पण किंजलचा काहीच प्रतिसाद मिळत नाही त्याला. ओंकार खाली रिसेप्शनला जाऊन मास्टर की घेऊन येतो. ओंकारला वेगळीच काळजी वाटू लागलेली. एक वेगळीच बेचैनी सतावत होती त्याच्या मनाला. मास्टर कीने दार उघडण्याआधी तो परत एकदा फोन करतो. दार उघडून लगबगीने आत जातो आणि किंजलच्या नावाने आरडाओरडा करू लागतो. बघतो तर काय, किंजल मॅडम झोपल्या होत्या. पण आत्ता मात्र त्याच्या ओरडण्याने ती दसकून उठते. घाबरली होती ती. हा हा, काय झालं, काय झालं ओंकार? तू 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 ठीक आहेस ना? तिला ठीक बघून ओंकारच्या जीवात जीव येतो. सॉरी ग किंजल, ते ते मी बरेच वेळ दार ठोठावलं ग. तुला फोन पण केला पण तू काही उत्तरच देत नव्हतीस. मग मला भीती वाटली म्हणून मी असा दार उघडून आत आलो. मला असं न सांगता तुला डिस्टर्ब नव्हतं करायचं ग, पण ते आपल्याला बाहेर जायचंय ना म्हणून, नाहीतर मी नसता तुला त्रास दिला. हा. ओंकारचा तिच्यासाठी उडालेला गोंधळ, त्याची काळजी, तेही तिच्यासाठी, त्याची ती धडपड तू ठीक आहेस ना हे बघायची, हे सगळं सगळं बघून किंजलच्या मनात एक तुफान उठत होतं. नाही नाही, मी ठीक आहे, जरा पडले होते, 2 मिनिटं तयार होऊन येते. हा, मग आपण निघूच या, प्लीज. येते मी तुझ्याकडे. हा. ओंकार जायला निघतो तशी किंजल त्याला हाक मारते. ओंकार. तो वळून बघतो. नाही सॉरी, मी त्रास दिला ना? ओंकार हसतो आणि दार लावून घेत आपल्या रूमकडे वळतो. किंजल आपला चेहरा आपल्या हातात भरून घेते. लाजून कावरी बावरी होते. ती चेहरा धुवायला आरशासमोर उभी राहते. आज ती स्वतःला आरशात बघू शकत नव्हती. लाजून गाल लाल लाल झाले होते. चेहऱ्यावर थंड पाणी शिंपडते. तिला सारखी ओंकारच्या डोळ्यातली काळजी आठवत असते, त्याची तिच्यासाठीची काळजी. तेव्हा मी ओंकारला कसं सामोरं जाऊ? इतक्या लवकर मला हा आनंद मिळेल असं वाटलंच नव्हतं मला. Thank you देवा, thank you. Kinjal पटापट तयार होते. आज ओंकारचा आवडता परफ्यूम बाहेर काढते. खूप खुश असते ती. तयार होऊन ती ओंकारला बोलवायला जाते. ओंकार बाहेर लॉबीमध्ये काही फॅशन मॅगझिन्स चाळत बसला होता. तिला आलेलं बघून ते दोघंही निघतात.
अगं मी विचारलं या लोकांना, जवळच एक छान भारतीय रेस्टॉरंट आहे, चांगलं आहे म्हणाले, आपण तिथेच जाऊया, कारण आता अंधार पण खूप पडलाय ना. ओंकार म्हणतो आणि किंजल फक्त मान हलवून हो म्हणते. दोघंही चालत चालत निघतात. बाहेर गारवा खूप वाढला होता. आपल्या हातावर हात घासत ते दोघंही गप्पा मारत त्या रेस्टॉरंटमध्ये पोहोचतात. बाहेर खूप थंडी पडलेली असल्यामुळे रेस्टॉरंटमध्ये छान फायर प्लेसमध्ये लाकडं जळत होती. त्याने रूम छान गरम होत होती. किंजल आणि ओंकार फायर प्लेसच्या बाजूला टेबल घेतात. ओंकार एक मोठा श्वास घेत म्हणतो, छान वाटतंय ना इथे? किंजल परत फक्त मान हलवून हो म्हणते. काय ग, तू काही बोलत का नाहीयेस? त्यावर ती फक्त हसते, त्याच्या डोळ्यात बघत असते. येईल परत ती वेळ ओंकार, जेव्हा मी काहीही न बोलता फक्त माझे हावभाव वाचून तुला कळेल मला काय होतंय, मला काय हवंय. मिळेल मला परत माझा ओंकार, मिळेल. किंजल स्वतःशीच असा विचार करत असते. अगं सांग ना, काय खाणार आहेस मग? ओंकार मेन्यूकडे बघत म्हणाला. त्याचा चेहरा अग्नीच्या पडणाऱ्या प्रकाशात इतका सुंदर दिसत होता की किंजलच्या हातात असतं तर आत्ता जाऊन त्याला इतकी घट्ट मिठी मारली असती तिने. पण तिला ठाऊक होतं, तिला धीर धरावा लागणार आहे. मागे तिच्या भावना व्यक्त करणारं गाणं लागलं होतं. किंजल आपल्या हनुवटीला आधार देऊन ओंकारला स्नेहाळत बसली होती. काय मागवू सांग ना. आज तुला जे आवडेल ते मागव, मला काहीही चालेल, किंजल पाणी पीत म्हणाली. दोघंही मग निवांत जेवण करतात. सकाळी आयुष आणि रुपालीला लवकर निघायचं होतं. रुपाली तयार होत बसली होती. ए आयु, आपण कुठे जातोय ते तरी सांगणार आहे. पोचल्यावर कळेलच ना ग, थोडा धीर तरी धरा मॅडम. आयुष शेवटची बॅग बाकी सगळ्या बॅगांवर आणून ठेवत म्हणाला. खाली गेल्यावर आयुष रिसेप्शनवर जाऊन बॅग्स त्यांच्या स्वाधीन करतो. रूममधनं चेकआउट करतो आणि गाडीची चावी घेऊन रुपालीसोबत निघतो. अरे बाकीच्या बॅग्स? रुपाली त्याच्या हातातली एकच बॅग बघून म्हणते. अगं एन्जॉय करायला चाललोय ना आपण, इतक्या बॅगा घेऊन काय करायचंय? परत यायचंच आहे की आपल्याला 2 दिवसांनी. अरे पण माझं सगळं सामान घेतलंयस का? रुपाली त्याच्याकडे प्रश्न भरल्या नजरेने बघते. आयुष फक्त तिच्याकडेच बघत राहतो. निघायचं का आपण? घेतलंय मी सगळं जे तुला महत्वाचं वाटतंय ते. रुपाली मग त्याच्याकडे बघत विचारते, ए नक्की ना? आणि कसे जाणार होत रे आपण? तिच्या या प्रश्नावर आयुष तिला तिथेच थांबवत म्हणतो, थांब जरा मी आलो.
असं म्हणत काही वेळात आयुष एक मस्त पोर्शे घेऊन तिच्या समोर येतो. आयुष, पोर्शे? आपण यात जाणार आहोत? आयुष होकारार्थी मान हलवतो. म्हणजे आपण रोडनी जाणार आहोत का? आयुष खाली उतरतो आणि बॅग मागे ठेवतो. मग रुपालीकडे बघत म्हणतो, एक्सायटेड हा? हो खूप. असं म्हणून रुपाली त्याचा हात पकडून आपला आनंद व्यक्त करते. आयुष तिच्यासाठी दार उघडतो तर रुपाली त्याच्याचकडे बघत असते. काय झालं? अगं बस बस ना. रुपाली परत खट्याळ नजरेने त्याला बघते. अरे तू बसणार आहेस ना इथे, मी तर बाबा ड्राईव्ह करणार आहे. काय? आयुष गोंधळतो. प्लीज ना रे, मला चालवू दे ना प्लीज. आयुष तिच्याकडे बघतो, मग नजरेनेच तिला एक किस देत म्हणतो, तुझ्यासाठी काही पण, चल. आणि स्वतःच्या सीटवर बसतो. रुपाली चक्क उड्या मारत ड्रायव्हरच्या सीटवर जाऊन बसते. Ayu, I love you, I love you so much. ती चावी घालत गाडी स्टार्ट करते, क्लच सोडते तर गाडी असली धूम पळते. आयुष मोठ्या मुश्किलीने गाडी कंट्रोल करून तिला ब्रेक मार म्हणतो. गाडी थांबल्यावर रुपालीचा चेहरा छोटासा होतो. आयुष तिला हसत म्हणतो, डार्लिंग ही पोर्शे आहे म्हटलं, कळलं का? पोर्शे भारतीय गाड्यांसारखी नाहीये, कचाकच एक्सिलरेटर आणि क्लच मारायला. रुपाली हिरमुसली होऊन त्याच्याकडे बघते आणि आयुषला काहीही न बोलता ती गाडीतनं उतरते. आपले विस्कटलेले केस ठीक करते आणि त्याचं दार उघडून त्याला खाली उतर म्हणते. आयुष खाली उतरतो तशी ती स्वतः त्याच्या सीटवर बसते. आयुष तिच्याकडे बघतच उभा राहतो. चल ना आता, इथेच साईट सीइंग करायचंय की काय? आयुष गालातल्या गालात हसत ड्रायव्हिंग सीटवरती जाऊन बसतो. काही वेळ कोणीच काही बोलत नाही, पण जसं ते लंडन सिटी सोडतात आयुष रुपालीकडे बघतो. तिचा अजूनही मूड ऑफच असतो. कम ऑन रूप्स, अशी काय करतेस ग तू? मी तर दिली होती ना तुला हातात चालवायला गाडी, आता अशीच रुसून बसणार आहेस का तू पूर्ण रस्ता? आणि मला एक सांग, कुणावर रुसलेस ग तू नेमकी? गाडीवर, स्वतःवर की मी पोर्शे आणली म्हणून? रुपाली नाक मुरडत बाहेर बघते. मग आयुष स्वतःशीच हसत राहतो.
राह में उनसे मुलाकात हो गई, राह में उनसे मुलाकात।
आयुष बाजूने जाणाऱ्या विदेशी मुलींना बघून गाणं गुणगुणतो. रुपाली त्याच्याकडे रागाने एक कटाक्ष टाकते. तसा तो एकदम चुप बसतो. बराच वेळ शांततेत गेल्यावर आयुष गाणी लावतो.
Better, baby, no one can better this.
गाणं ऐकता ऐकता रुपाली एका क्षणी आयुषकडे बघते. तो तिच्याकडेच बघत होता, नजरेनेच माफी मागत होता. त्याची ती ड्रामेबाजी बघून रुपालीला हसू फुटतं. ती त्याच्या हातावर एक चापट मारते. <laughs> आयु, तू ना आता सांगणार आहेस का आपण कुठे चाललोय ते? विंचिंगला. आयुष मोठे डोळे करून गोल फिरवत म्हणतो. रुपाली गालातल्या गालात हसते. पूर्ण रस्ता दोन्ही बाजूंनी हिरवी गार झाडं होती. निसर्गात हरवून गेले होते दोघंही. त्यांना पोहोचायला दुपार होते. रुपाली तिथलं निसर्ग सौंदर्य बघून खूप खुश होते. अजून कुठेच जायचं नव्हतं तिला. मग कशी वाटली आपली रोड ट्रिप? तुला ते बोरिंग म्युझियम काय दाखवत बसायचं, म्हणून म्हटलं हे प्लॅन करावं. रुपाली भुवया उडवत त्याच्याकडे बघते आणि म्हणते, not bad mister Desai, हां, I am impressed. आभारी आहे मॅडम तुमचा. आयुष बॅग आत घेत म्हणाला. चल आता थोडा आराम करून घे, मग संध्याकाळी तुझ्यासाठी सरप्राईज डिनर आहे. Surprise dinner. ओ, तू बनवणार आहेस की काय मग इथे जेवण माझ्यासाठी? म्हणजे let me guess, हा, खिचडी तुझ्या हातची? आयुष तिच्याकडे बघतो आणि म्हणतो, नो मॅडम, अजून तुम्ही आम्हाला इतकंही ओळखलेलं नाहीये. Surprise is surprise, okay? Rupali मोठा श्वास घेते आणि सोफ्यावर पडते. ठीक आहे, बघूया मग काय सरप्राईज मिळतंय ते आज आम्हाला. दुपारी दोघंही आराम करून संध्याकाळी बाहेर जायला निघतात. छान शहर होतं ते. लोकही हसरे होते, मनमिळाऊ होते. आयुष रुपालीला घेऊन क्रूजवर नेतो. अंधारात त्या दिव्यांच्या उजेडात क्रूजला बघून मनात वेगळ्या तारा छेडल्या जातात. सर्वच क्रूजला फुलांनी सजवलेलं होतं. आयुष आणि रुपाली जाऊन एका टेबलवर बसतात आणि काही क्षणात पूर्ण क्रूज भरतं आणि आपल्या प्रवासाला निघतं. तरंगणाऱ्या लाटा बघत हास्याचा फवारा असतो. आयुष रुपालीचा हात धरून असतो. दोघंही एकमेकांमध्ये मग्न असतात. तेव्हा एक अनाउन्समेंट होते. Ladies and gentlemen, please join us in today's ceremony. Rupali आयुषला काय असं बघते. अगं यांची प्रथा आहे, हे फक्त कपलसाठी आहे आणि सगळ्यांना डान्स करावा लागतो इथे. काय? रुपाली अविश्वासाने बघते. तसा आयुष उभा राहून तिला तिचा हात मागतो. रुपाली हसते, आपला हात त्याच्या हातात देते आणि बाकी कपल्स सोबत ते उभे असतात. तितक्यात गाणं सुरू होतं.
रुपाली आणि आयुष डान्स करून थकतात. गाणं संपतं तसं सगळेजण परत आपापल्या जागी जाऊन बसतात. फास्ट डान्स करून सगळ्यांचा श्वास चढलेला असतो. आयुष आणि रुपाली वेड्यासारखे हसत होते एकमेकांना बघून. आता जेवणाचे पैसे वसूल करूया, आयुष रुपालीला डोळा मारत म्हणाला. तशी रुपाली परत हसू लागते. पाण्यावर तरंगणारी क्रूज, छान मंद वाद्य संगीत, अंगावर शहारे आणणारे गार वारे आणि दोघांना मंत्रमुग्ध करणारी एकमेकांची साथ. मेणबत्तीच्या टिमटिमणाऱ्या प्रकाशात ते दोघं आपल्या आवडीचं जेवण करत असतात. काही वेळाने क्रूजचा परतीचा प्रवास सुरू होतो. आयुष, thank you. मी खरंच खूप मज्जा केली रे आज. जेवण तर इतकं रंगीन होऊ शकतं हे मला माहीतच नव्हतं, रुपाली त्याच्या हाताचं चुंबन घेत म्हणाली. आयुष तिच्याकडे बघून फक्त हसतो. परत आल्यावर सर्व क्रूजमधून उतरतात. रुपाली आणि आयुष परत आपल्या गाडीकडे जायला निघतात तेव्हा रस्त्यात कुतूहलाने थांबतात. तिथे सगळेजण एका पुतळ्यासोबत फोटो काढत असतात. म्हणून आयुष एकाला विचारतो, काय चाललंय? तर ती व्यक्ती त्याला सांगते की हा पुतळा एका राजकुमाराचा आहे आणि इथे कितीतरी हजारो वर्षांपासून आहे. या राजकुमाराला असा शाप आहे की जोपर्यंत त्याचा सोलमेट त्याला शिवत नाही तोपर्यंत हा असाच पुतळा बनून राहील आणि जेव्हा त्याचा सोलमेट त्याला शिवेल तेव्हा तो परत माणसात येईल, त्याचं हृदय धडधडणार. आजकाल हा लोकांसाठी एक छान सेल्फी पॉइंट झालाय. सगळ्या मुली त्याच्या भोवती सेल्फी घेतात, त्याला आपल्या मिठीत काय घेतात, त्याला किस काय करतात. ती व्यक्ती हसत सांगून निघून गेली. आयुष विचार करतो, रुपालीला चल म्हणतो. काय ग, तुला नाही का फोटो काढायचा? पुतळ्यासोबत काय फोटो काढायचा? रुपाली त्याला काय काय असं बघते. चल ना ग, काढूया ना आपण दोघांचा फोटो. आयुष तिला कॅमेऱ्यात बघायला सांगतो आणि तो त्या दोघांचा त्या पुतळ्यासोबत सेल्फी काढतो. तिच्यापासून लांब होत आयुष म्हणतो, रूप्स, एक छानशी पोज दे ना ग त्याच्या खांद्यावर हात ठेवून. चल रे, काय पण काय. रुपाली निघायला लागते. बरं बरं, अगं थांब, फक्त त्याचा हात धरून तरी एक फोटो देशील प्लीज? अगं खूप फेमस पुतळा आहे हा, असं काय करतेस? रुपाली शेवटी कंटाळून उभी राहते आणि त्या पुतळ्याचा हात धरून उभी राहते. झालं का रे, काढ ना लवकर फोटो, रुपाली जरा रागवतच म्हणते. आयुष स्तब्ध होता. त्याच्या हातून फोटो क्लिकच होत नव्हता. काय रे आयुष, काढतोयस ना फोटो पटकन? आयुष कॅमेरा खाली करून बघू लागतो. रूप्स!
काय? अगं तो बघ, पुतळा हलतोय. ए आयुष प्लीज हा, जा, तुला नाही ना काढायचा फोटो, मी जाते. असं म्हणत रुपाली निघायला लागते, तर तिचा हात पकडून कोणीतरी रोखतं, म्हणून ती मागे वळून बघते. खरंच त्या पुतळ्याने तिचा हात घट्ट धरलेला आणि तो तिच्या डोळ्यात बघत होता. त्याच्या डोळ्यातले भाव रुपालीला अस्वस्थ बनवत होते. आपण काय बघतोय यावर तिचा विश्वासच बसत नव्हता आणि आयुषला तर बस आता भुरळ येणं बाकी होतं.